लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक संपन्न. मुरबाड तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची लोकसभा निवडणुकीनंतर आढावा बैठक मुरबाडमधील मध्यवर्ती कार्यालय नवनिर्वाचित ठाणे जिल्हाध्यक्ष अल्पेश भोईर यांच्या आदेशानुसार उपजिल्हाप्रमुख अप्पा घुडे, तालुका प्रमुख संतोष विशे यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मुरबाड तालुक्यात गाव पातळीवर कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन पक्षाची बांधणी करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करू, असे अल्पेश भोईर यांनी सांगितले. तसेच संबंधित आढावा बैठकीत आप्पा घुडे यांनी कार्यकर्त्यांसमोर मनोगत व्यक्त करताना सांगितले की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर अद्यापपर्यंत अनेक वादळे आली, परंतु तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिक कधीच डगमगला नाही. वैशिष्ट्य म्हणजे आजतागायत आपण युतीच्या धर्म पातळीवर आलो, मात्र निवडून आलेल्या आमदार खासदारांनी आपल्याला कधीच न्याय दिला नाही, अशी ही खंत आप्पा घुडे यांनी व्यक्त केली. संबंधित आढावा बैठकीला युव जिल्हा शिवसेना सचिव भूषण जाधव, संपर्क प्रमुख संतोष जाधव, सल्लागार विश्वनाथ सूर्यराव, महिला आघाडीच्या उर्मिला लाटे व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी.
निलेश सांबरेला पडलेली मतदान आणि बाळ्यामामाला पडलेलं मतदान हे भाजपाई विरोधी मतदान होतं, हे विसरू नका. आणि ह्या मताचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपण ह्या मुरबाड विधानसभेमध्ये एक नंबरला आलो. आपण शिवसेनेचं गणित न मांडता आपण जर महाविकास आघाडीचं गणित मांडलं तर आपण कपिल पाटीलपेक्षा 30,000 ते 25-30 हजार मतांनी पुढे आहोत. तर ह्या गोष्टी आपल्याला कळता आल्या पाहिजेत, ह्या गोष्टी आपण खालीपर्यंत घेऊन गेलो पाहिजे. ज्या वेळेला उद्धव साहेबांनी, विनायक राऊत साहेब होते, त्यांनी विचारलं, आम्हाला जिल्हा प्रमुख बदलायचा आहे, तुझं काय मत आहे? मी बोललो, साहेब, बदलला पाहिजे, कारण की आमच्याकडे मुरबाड, कल्याण ग्रामीण, अंबरनाथ ग्रामीण, बदलापूरच्या एरियामध्ये पद द्यायचे. साळवी साहेबांना ऑपरेशन झाल्यामुळे तिकडे येत नाही. आमच्याकडे भरपूर पदं रिक्त आहेत.
सुद्धा राज ठाकरे होते तेव्हापासून जे छगन भुजबळ असेल, गणेश नाईक असेल, असे बरीचशी वादळ झाली, परंतु इथला शिवसैनिक, इथला कार्यकर्ता कधीच ढळला नाही, त्याच्या मनावर कधीच त्या ठिकाणी परिणाम झाला नाही. आज त्या वेळेला मी तालुका प्रमुख होतो तेव्हा जे बघतोय संतोष जाधव सारखे सगळे असतील, आम्ही सगळे त्या टायमापासून जे इथे बसले ते सगळे तेव्हापासून जे एकनिष्ठ तेव्हापासून जे आहेत. आणि आज सुद्धा एवढं मोठं वादळ या ठिकाणी झालं, त्या वादळाला खंबीरपणे पाठ दिली, छाती पुढे केली, छातीची ढाल केली आणि आपला शिवसेनेचा खंबीर या ठिकाणी उभा राहिला.
आज या ठिकाणी हे सगळं संघटनेचं काम करत असताना आपली शिवसेना ही पूर्वीपासनं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी युती होती. युतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण हे.